फडणवीस देड़। देड़। बोला भारतीय जनता पार्टीच्या वतीने महायुतीच्या वतीने कार्यक्रम करत आहोत हे कार्यक्रम करण्याचा उद्देश एवढंच की यंदा वर्षी दोन हजार चोवीस सालामध्ये निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्ट पार्टी आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या सर्वांना युतींना मा महाराष्ट्र शास महाराष्ट्राच्या सर्व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात निवडून दिलेलं आहे आणि त्या संदर्भात आज जल्लोषाचा कार्यक्रम उद्या येणाऱ्या पाच संध्याकाळी पाच वाजता आझाद मैदानावरती माननीय बा माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचा मुख्यमंत्रीपदा म्हणून शपथविधी घेणार आहेत त्या शपथविधीला आपल्या सोलापुरातून भरपूर लोक गेलेत म्हणून इथं गर्दी दिसत नाही आहे तुम्हाला येणाऱ्या मुख्यमंत्री झाल्यानंतर परत आम्ही शेल् जल्लोष करणार आहोत त्यावेळी गर्दी दिसेल आणि येणाऱ्या काळामध्ये आज सोलापूर शहरामध्ये तिन्हीचे तिन्ही भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आलेले आहेत तिन्ही आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत येणारं जे काम असेल ते मोठ्या प्रमाणात यंदा वर्षी होणार आहे आणि या ठिकाणी विकास विकासाचं कार्यक्रम होणार आहे आणि या ठिकाणी आय टी पार्क करायचं म्हणलेलं आहे ते आय टी पार्क सुद्धा या तिन्ही मुख्य तिन्ही आमदारांनी मिळून करणार आहे सरकारचा जो अभूतपूर्व विजय या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मान्य देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने जो त्यांच्यावरती विश्वास दाखवला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका झाल्या महायुतीला अभूतपूर्व असं यश मिळालं माननीय देवेंद्रजींची जी आज मुख्यमंत्रीपदावरती जाहीर केलेलं आहे पक्षांनी आणि उद्या ते शपथविधी घेणार आहे त्यांच्याचबरोबर उपमुख्यमंत्र्यांचा पण शपथविधी होणार आहे महायुतीला या महाराष्ट्राने जे बहुमूल्य असं मत देऊन अभूतपूर्व यश दिलेलं आहे ते सार्थ करून दाखवतील आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये त्यांचा तीन तिघांचाही कार्यकाळ माननीय एकदांची आणि माननीय अजित ददाय यांच्याबरोबरचा कार्यकाळ कार अभूतपूर्व यशाचा आणि विकासाचा जाईल हा विश्वास आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने व्यक्त करते आणि यांना सगळ्यांना शुभेच्छा देते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र